एक तुमच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन फक्त dhananjayji munde म्हणून नाहीये. या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार देतोय, मूल्यमापन करा ना त्यांचं.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आपला बोलण्याचा उद्देश तो होता बच्चू भाऊ, मी आपल्याला हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय, अधिकारी काय करताय. स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चू भाऊ आपण ज्या पद्धतीनं बोलताय, आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे, त्याच्यात बदल होत नाही. पण अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच एक वर्षात वीस लाख पन्नास हजार लाभार्थी या राज्यातले वाढले. हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही नाही केलं, तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो, पण खाली काम करणारा कर्मचारी होता.
काम आहे पण कायदे तोडतात त्याच्यासाठी आम्हाला काम जास्त करावं लागतं. खालचा अधिकारी कामच करत नाही आणि त्याच्यामुळं इथं प्रश्न निर्माण करावं लागतं. एस आर ए मध्ये तेच बोलतोय, इथं कृषी विभागात सुद्धा तेच होतं.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आपला बोलण्याचा उद्देश तो होता बच्चू भाऊ, मी आपल्याला क्लिअर करतो. कृषी विभाग, महसूल विभाग शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस झटतोय हे आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळं असा कुणावर हेतू आरोप करणं, हेतू आरोप करू नका कृपा करून. आपल्याला या सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या चळवळीतले, मी शेतकऱ्यांच्या चळवळीत.
तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहे म्हणजे नेतृत्व तुम्हीच शेतकऱ्याचं करताय आणि त्याच्यात काही तुम्ही वावगं करता असं नाही आहे.
कडू साहेब,
अध्यक्ष महोदय,
कडू साहेब, माझी विनंती आहे, निवडणुका संपल्यात, निवडणुका आता संपल्यात, त्या विषयात जाऊ नका, फक्त प्रश्न विचारा तुम्ही.
स्पेसिफिक प्रश्न विचारतो. नाही नाही, निवडणुकीच्या विषयावर मी गेलोच नाही आणि त्या विषयावर गेलो तर इथं अर्धा तास बोलावं लागेल.
माझी तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे, प्रश्न, महत्वाचे प्रश्न विचारा.
आणि ते अध्यक्ष महोदय, मी निवडणुकीच्या विषयावर गेलो नाही. मला एक सांगा का या सगळ्याच्यामध्ये वारंवार तक्रारी आम्ही सुद्धा केलेल्या आहे. किमान प्रत्येक तालुक्यातल्या आजही पाच सहाशे शेतकरी ते उंबरटे झिजवतात, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही माना नका मानू, पण हे झिजवण्याचं काम का त्या शेतकऱ्यावर येतं? तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही त्याच्यात काम करताय, पण खालून प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून हे सगळं घडतंय. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यातल्या दर्यापूरमधले एकशे पंचावन्न शेतकरी आहेत, त्यांचं अनुदान जम्मू काश्मीरला जातं, त्याची पण तक्रार दिलेली आहे. ते टीव्हीवर बातमी आले मुंडे साहेब. आता अमरावतीतल्या शेतकऱ्याचं अनुदान जर जम्मू काश्मीरमध्ये जात असेल तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? आणि मग असं का होतंय, का होतंय? इतकी चांगल्या योजनेला नाव बोटं लागतं, त्याच्यामुळं सरकारची बदनामी होते, त्याला आळा घातला पाहिजे. या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार देतोय, मूल्यमापन करा ना त्यांचं. तो कृषी सेवक आहे तुमचा, प्रत्येक गावात शेतीत गेलं पाहिजे. मला एक सांगा, एक रिपोर्टिंग कृषी सेवक देतं कधी? का कोणता रोग आला, काय आला, त्याने त्यांनी काय रोग आला पाहिजे, आला तो तालुका कृषी अधिकाऱ्याला सांगितलं पाहिजे, संशोधन टीमीला गेला पाहिजे. कधी घडलं काय मला सांगा बरं? असं कधीच घडत नाही. आणि म्हणून आपल्याकडून हे अपेक्षा आहे का आपण एक तुमच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन फक्त dhananjayji munde म्हणून नाही आहे, तुम्ही या सगळ्या प्रश्नाला अधिक चांगल्या प्रकारची कलटणी देऊ शकताय. आणि म्हणून आज आपण पाहतो का पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट केंद्र सरकारचं आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यासाठी दहा लाख कोटीच्या वरती खर्च करत नाही. देशामध्ये शेतकऱ्याची संख्या ऐंशी टक्केच्या सत्तर टक्क्यावर जातं. राज्याचं बजेट पाच ते सहा लाख कोटीचं आहे, पंचवीस ते तीस हजार कोटीच्या वरती आमचा खर्च जात नाही. आणि अडीच लाख वीस लाख कर्मचाऱ्यासाठी आम्ही साडेतीन लाख कोटी खर्च करतोय. बजेटच्या अर्ध्यापेक्षा जास्त खर्च होतोय. आणि जिथं शेतकऱ्याची संख्या जास्त आहे तिथं वीस ते पंचवीस हजार कोटीच्या वरती आम्ही जात नाही आहे. सगळ्या सुविधा देतो. मग हे घडतं का? तुम्हाला हे प्रश्न विचारायची वेळ का येतं हा प्रश्न आहे.
मुद्दा हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय, अधिकारी काय करताय. स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चूभाऊ आपण ज्या पद्धतीनं बोलताय, आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे, त्याच्यात बदल होत नाही. पण अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच एक वर्षात वीस लाख पन्नास हजार लाभार्थी या राज्यातले वाढले. हे सुद्धा आपण आजपर्यंत असं घडलं नाही इतिहासात. ए वीस लाख पन्नास हजार शेतकरी, हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही नाही केलं, तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो, पण खाली काम करणारा कर्मचारी होता. मग तो कृषी सहाय्यक असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल गावातला, किंवा सीएससी सेंटरवरला असेल, किंवा स्वतः शेतकरी, जे पोर्टल एवढं स्वाभाविक सोपं केलं पीएम किसान सेंटर पोर्टल, त्या पोर्टलच्या आधारावरती ही संख्या वाढलेली आहे. त्यामुळे संख्या कमी झालेली नाही, संख्या वाढतच आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो की एकूण पात्र लाभार्थी या राज्यातले जे आहेत त्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजना आणि नमो किसान सन्मान योजनेचे बारा हजार रुपये येणाऱ्या हप्त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळतील, हा विश्वास मी या निमित्तानं देतो.
सन्माननीय सदस्य पता.